तर वळूया पुढच्या बातमीकडे. 11 जुलै 2006 मध्ये झालेल्या मुंबई बॉम्बस्फोटातला आज 12 वर्ष पूर्ण होत आहेत. पाहूयात यावर महाराष्ट्र 1चा हा स्पेशल रिपोर्ट.
तारीख होती 11 जुलै 2006. मुंबईची लाईफलाईन असलेल्या पश्चिम रेल्वेच्या लोकलमध्ये मोठे बॉम्बस्फोट झाले. 11 जुलै 2006 संध्याकाळची वेळ. पश्चिम रेल्वे मार्गावर लोकलमध्ये 11 मिनिटात 7 बॉम्बस्फोट करण्यात आले. या साखळी बॉम्बस्फोटाने मुंबई तर हादरलीच, पण संपूर्ण देशही हादरला होता. सगळे हल्ले मुंबईमधील पश्चिम रेल्वेच्या स्थानकांवर आणि प्रथम श्रेणीच्या डब्यांमध्ये झाले. संध्याकाळी 6:23 पहिला बॉम्बस्फोट झाला आणि एकच हाहाकार माजला. काही कळण्याच्या आत एका पाठोपाठ 7 सलग बॉम्बस्फोट करण्यात आले. या घटनेमध्ये 13 लोकांना दोषी करार दिला होता. या घटनेचा संपूर्ण जो निकाल आहे मोक्काच्या विशेष न्यायालयात चालला होता. यामध्ये 5 लोकांना फाशी तर 7 लोकांना जन्मठेपेची शिक्षा कोर्टाने सुनावली होती. या घटनेचा संपूर्ण तपास जो आहे तो मुंबईच्या दहशतवादी विरोधी पथक असेल, मुंबई पोलीस असेल यांनी केला होता. या घटनेमध्ये दोषी असलेले 13 आरोपींना न्यायालयाने 13 आरोपींपैकी 12 आरोपींना न्यायालयाने दोषी करार दिला. त्यातल्या 5 आरोपींना फाशीची शिक्षा तर 7 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा न्यायालयाने सुनावली होती. मोक्काच्या विशेष न्यायालयात चाललेला हा संपूर्ण खटला 2007मध्ये संपुष्टात आला. यामध्ये तब्बल 200 जणांची साक्ष तर 5000 पानांची साक्ष या ठिकाणी नोंदवण्यात आली होती. या 7 बॉम्बस्फोटांमध्ये Khar Road, Vandre, Jogeshwari, Mahim, Borivali, Matunga junction आणि मीरा रोड स्थानकात स्फोट झाल्याने खळबळ माजली होती. या साखळी बॉम्बस्फोटात तब्बल 188 निष्पाप लोकांचा जीव गेला तर 800हूनही अधिक जण गंभीर जखमी झाले होते. या घटनेमध्ये तब्बल 209 लोकांचा जीव गेला तर 700हून अधिक लोक जखमी झाले होते. तो दिवस म्हणजे मुंबईच्या इतिहासातला काळा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी संपूर्ण मुंबईची जी जीवनवाहिनी आहे लोकल, ती बंद करण्यात आली होती आणि त्यानंतर हा संपूर्ण लोकलमध्ये गेलेल्या लोकांचे जीव, जखमी असलेली लोकं यांना दवाखान्यात किंवा हॉस्पिटलमध्ये नेण्याची सोय मुंबईने केली होती. तर यानंतर संपूर्णपणे मुंबईच नाही तर संपूर्ण देश या घटनेने हादरला गेला होता. तो दिवस मुंबईकरांसाठी आजही आठवला तर मुंबईकरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं. मुंबईकरांच्या अंगावर शहारे उमटल्याशिवाय राहत नाही. या घटनेमध्ये जखमी झालेल्या किंवा या घटनेमध्ये ज्या लोकांचा मृत्यू झाले त्यांच्या नातेवाईकांना आजही या घटनेचा मोठा धक्का बसलेला असतो. या दुर्दैवी घटनेला म्हणजेच या काळ्या दिवसाला आज 12 वर्ष पूर्ण होत आहेत. आजही मुंबईकरांना या घटनेची आठवण जरी झाली तरी अंगावरी शहारे उमटतात. मुंबईत झालेल्या या साखळी बॉम्बस्फोटाप्रकरणी मोक्का कोर्टानं आत्तापर्यंत 13 आरोपींपैकी 12 जणांना दोषी ठरवलं आहे.
लोगों की जो जानें गई थी, करीब करीब 900 लोग इंजर्ड हुए थे, बहुत सारे परिवार बर्बाद हुए थे, उनको न्याय मिल गया है, ऐसा मेरा मानना है। इससे साफ सिद्ध होता है कि एटीएस ने इन्वेस्टिगेशन के बाद में जो सब तथ्य कोर्ट के सामने रखे थे, कोर्ट उनसे कन्विंस हुई और जो इन्वेस्टिगेशन एटीएस ने और महाराष्ट्र पुलिस ने किया था उस पर मोहर लगा करके माननीय न्यायाधीश ने न्याय।
या प्रकरणात एकूण 13 आरोपी होते. मोहम्मद फैजल, आसिफ खान, बशीर खान, मोहम्मद साजिद अन्सारी, अहतशाम सिद्दीकी, डॉक्टर तन्वीर अन्सारी, शेख मोहम्मद अली, मोहम्मद अब्दुल वहीदीन, नावेद रशीद खान, मोहम्मद माजिद अन्सारी, कमाल अन्सारी, मुजम्मिल अत्तर रहमान शेख, सोहेल मोहम्मद शेख, जमीर अहमद शेख यांना दहशतवादी विरोधी पथकाने अटक केली होती. दरम्यान या प्रकरणात 13वा आरोपी असलेला आझम चीमा हा फरार आहे. रेल्वे बॉम्बस्फोटामागे पाकिस्तानची ISI आणि लष्कर ए तोयबाचा या दहशतवादी संघटनेचा हात असल्याचा दावा दहशतवादी विरोधी पथकाने केला आहे. या घटनेनंतर जून 2007 मध्ये मोक्का कोर्टात या खटल्याला सुरुवात झाली. यामध्ये प्रत्यक्षदर्शींचे तब्बल 5,500 पानांचे जबाब नोंदवले गेलेत. सरकारी पक्षाने 200 साक्षीदारांच्या तर बचाव पक्षाने 40 साक्षीदारांच्या साक्षी तपासल्यानंतर खटल्याचे कामकाज 8 वर्षानंतर संपले. 11 सप्टेंबर 2015 रोजी विशेष न्यायालयाने 13 आरोपींना दोषी करार दिला होता आणि 30 सप्टेंबर 2015ला न्यायाधीश यतीन शिंदे यांनी 5 आरोपींना फाशीची शिक्षा तर 7 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा दिली होती. यामध्ये कमाल अहमद अन्सारी, मोहम्मद फैजल शेख, अहतशाम सिद्दीकी, नावेद हुसेन खान आणि आसिफ खान यांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा आणि बाकी सर्वांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या घटनेनंतर मुंबई पोलीस आणि दहशतवादी विरोधी पथकाने विविध कारवाई केल्या. सध्या दहशतवादी विरोधी पथक हे प्रभावीपणे कार्यरत आहे. दहशतवाद्यांच्या प्रत्येक हालचालींवर बारीक नजर ठेवून आहे. त्यामुळे भविष्यात अशा घटना होऊ नये एवढीच अपेक्षा. Bureau report, Maharashtra 1.